श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. 19 तारखेला तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. त्या दिवशी रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आलेली आहे. त्यामुळे आपल्याला शिवशंकरांबरोबर सत्यनारायण पूजा तसेच कुलदेवतेची सेवा करायची आहे. पण भद्रकाळ आहे, सेवा करायची का हा सर्वांना प्रश्न पडला असेल. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सर्व माहिती सांगणार आहे की तिसरा सोमवार कसा साजरा करायचा, रक्षाबंधन, तर भद्रकाळात काय काय करायचं आणि शिवशंकरांची उपासना कशी करायची ती मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. भद्रकाळ आलेला आहे, आपल्याला भगवान शिवांची उपासना करायची आहे. आपल्याला माहिती आहे आपण भगवान शिवांची पूजा ही प्रदोष काळात करत असतो, पण याच दिवशी रक्षाबंधनही आले आहे. त्यामुळे सर्व महिलांना माहेरी जायचं असतं, राखी बांधायला जायचं असतं, कोणी घरी पाहुणे येणार असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही जर भगवान शिवांची पूजा सकाळी लवकर केली तरीही चालेल. तर भद्रकाळात सेवा करायची का? तर होय, करायची. कारण सेवेला, उपासनेला, देवाची देवपूजा करण्यासाठी भद्रकाळात आपण ते करू शकतो. कारण की भद्रकाळात देवाच्या उपासनेला काहीही प्रॉब्लेम नाही. पौर्णिमेचा सत्यनारायण आपण प्रदोषकाळीच करत असतो, पण सत्यनारायण पौर्णिमेच्या पौर्णिमा जेव्हा चालू असते त्या काळातच करायचा असतो. त्यामुळे आपण पौर्णिमेला जो सत्यनारायण घालणार आहोत तो प्रदोष काळात तुम्हाला या पौर्णिमेला जमणार नाही. त्यामुळे तुम्ही हा सत्यनारायण तुम्ही सकाळी किंवा दुपारी घातला तरी चालेल. राहू काळात आपण उपासना करू शकतो. दिंडोरी प्रणित जे केंद्र आहे तिथं राहू काळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातो. त्यामुळे या काळामध्ये आपण कोणतीही सेवा करू शकतो. राहू काळामध्ये कोणतीही सेवा करू शकतो. भगवान शंकरांची सेवा तिसऱ्या सोमवारी आपल्याला कशी करायची आहे ते आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर आपल्याला भगवान शिवांच्या घरामध्ये जे आपले शिवलिंग आहे त्याच्यावर आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृता त्यामध्ये आपल्याला मी सांगितलं आहे कोणकोणते मंत्र बोलायचे. तुम्ही जर शिव चाळीसा, शिवस्तुती असे महामृत्युंजय मंत्र किंवा रुद्रपठण, रुद्रमहिम स्तोत्र किंवा हे सर्व जर नाही तुम्हाला जमलं तर तुम्ही पंचामृताने अभिषेक करत करत फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी चालेल. हे झाल्यानंतर जे तीर्थ आहे ते सर्वांनी आपल्या घरामधल्यांनी घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर तुम्हाला रुद्रपठणच करायचं असेल तर तुम्हाला घरात ते करता येत नसेल तर तुमच्याजवळ कुठेही स्वामी केंद्र असेल तिथं रुद्राभिषेकाचे पठण सुरू आहे, तिथे जाऊन तुम्ही ते करू शकता. त्यानंतर तुम्ही जो अभिषेक झाल्यानंतर तुम्ही शिवलिंग हे स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर ते ताम्हणात ठेवायचं आहे. त्यानंतर त्याला भस्म लावून घ्यायचं आहे. भस्म हे तीन बोटांनीच लावून घ्यायचं आहे. तीनच बोटीमधले तीन जी बोटं आहेत त्यांनीच आपल्याला भस्म लावायचं असतं, कारण की ती तीन बोटं म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेशा ही आहेत, म्हणून आपल्याला त्या तीन बोटांनीच भस्म लावून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला वस्त्रही अर्पण करायचं असतं, तर आपल्याला कापसाचे वस्त्रही शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अष्टोत्तर नामावली 108 शिवांची नावं जे आहे ते अष्टोत्तर नामावली आहे ती म्हणत म्हणत आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर 108 बेलपत्र असतील तर ठीकच आहे, जर नसतील तर तुम्ही एक बेलपत्र 108 वेळा अर्पण करू शकता. त्यानंतर शिवमूठ, या तिसऱ्या सोमवारी शिवमूठ ही हिरवे मूग आलेले आहे ते आपल्याला अर्पण करायचे आहे. शिवमूठ कशी अर्पण करायची ते मी याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तरी पण तुम्हाला एकदा सांगते. मूठभर आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला थोडेसे पाणी टाकून ओले करायचे आहेत आणि पाणी टाकत टाकत ते आपल्याला पिंडीवरती अर्पण करायचे आहेत. अशी ही शिवमूठ आपल्याला अर्पण करायची आहे. शिवमूठ अर्पण करत असताना आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र म्हणत म्हणत आपण शिवमूठ अर्पण करू शकता. त्यानंतर पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेच्या आणि अमावस्याच्या काळामध्ये आपण काही पितरांची सेवा करत असतो. त्यामध्ये द्वादश ज्योतिर्लिंग तुम्ही म्हणू शकता, कारण त्या द्वादश ज्योतिर्लिंगामध्ये 12 ज्योतिर्लिंगांची म्हणजे शिवांची नावं आहेत, त्यामध्ये ज्योतिर्लिंगांची नावं आहेत. त्यामध्ये तुम्ही ते म्हटलं तर तुमच्यामध्ये जे पाठीमागं पितरांचा दोष असतो किंवा आपल्या पितरांची सेवा होते, म्हणून द्वादश ज्योतिर्लिंग ही आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर आपण शिवांच्या पिंडीवरती शिवमूठ वाहून शिवमूठ झाल्या अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर फळ अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर धोत्र्याचे फळ किंवा बेलाचे फळ भेटले तेही अर्पण करू शकता, किंवा ते नाही भेटलं तर तुम्ही घरामध्ये कोणतंही फळ असेल ते अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्ही फुलं अर्पण करायचे आहेत. तुम्हाला धोत्र्याचं फूल भेटलं तर तुम्ही धोत्र्याचं फूल किंवा पांढरी कोणत्याही पांढरे कण्हेरचं किंवा पांढरी तगारा किंवा कोणत्याही प्रकारचं पांढरं फूल भेटलं तर तेही शिवाच्या तुम्ही पिंडीवरती अर्पण करू शकता.
शिवमूठ ही कोरडी आपल्याला अर्पण करायची नाही, त्याच्यावर पाणी घालायचं आहे. कोरडी कोणतंही धान्याची मूठ असू द्या, ती कोरडी अर्पण करायची नाही आपल्याला. ती शिवमूठ ही ओली करूनच आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करत असताना कापूर खूप महत्त्वाचा आहे, कारण की शिवांना कापूर आरती खूप प्रिय आहे. मग त्यामध्ये तुम्ही कोणतीही आरती बोलू शकता, कोणतीही आरती तुम्हाला जी आवडेल ती आरती तुम्ही म्हणायची आहे. अशी ही शिवांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या कालावधी आपण, आणि ही श्रावणी पौर्णिमा आहे, या कालावधीमध्ये आपण आपल्या कुलदेवतेला अजिबात विसरायचं नाही. आपल्याला पौर्णिमेला कुलदेवीचे सेवा करायचीच असते. आपण दर पौर्णिमेला कुलदेवतेची सेवा करत असतो. मग आपण त्यामध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण करत असतो किंवा देवी महात्म्य वाचत असतो किंवा कुंकुमार्चन करत असतो, अशा काही आपण सेवा करत असतो. त्यामध्ये ही तर पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे. ही श्रावणी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याला करायची आहे. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ घरी शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या शेजारील कोणत्याही दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठाची सेवा सुरू असते, ते जाऊन तुम्ही तो पूर्ण करू शकता. जर तुम्ही माहेरी जाणार असाल किंवा कुठं बाहेर जाणार असाल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्या माहेरी केला तरी चालेल. जागा महत्त्वाची नाही, श्रद्धा महत्त्वाची आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये भाव किती आहे हे महत्त्वाचं आहे. मग ती जागा कोणतीही असो, आपल्या सासरी असो किंवा माहेरी असो किंवा अजून कुठेही असो, ते महत्त्वाचं आहे की आपला भाव किती आहे. मग ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरी सेवा करायची आहे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन खूप महत्त्वाची सेवा आहे, कारण आपण काही महिला जर शुक्रवारी करत असतात, काही करत नाहीत, तर आपण ते ज्यांना जर शुक्रवारी शक्य नसते त्यांनी निदान पौर्णिमेला तरी ही सेवा करायची आहे. श्रीयंत्रावर किंवा आपल्या देवीच्या मूर्तीवर किंवा आपल्या घरामध्ये टाक असेल किंवा देवीचा फोटो असेल तर आपल्याला ही कुंकुमार्चनची सेवा त्याच्यावरती करायची आहे. त्याप्रमाणे आपल्याला जर हे सर्व काही जमत नसेल किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ जमत नसेल तर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण 11 वेळा केले तरी आपण दुर्गा सप्तशतीचा एक पाठ पूर्ण केल्याचे आपल्याला फळ मिळत असते. तर आपला राहू काळ असतो, त्यामध्येही तुम्ही हे पठण करू शकता. सत्यनारायण आपण घालायचा आहे, तो प्रदोष काळात तुम्हाला जर शक्य नाही झाला तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. असं काही नाही की ह्या तर पौर्णिमेला तुम्हाला तो प्रदोष काळामध्ये शक्य होत नाही, कारण कुठेही आपण रक्षाबंधन असल्यामुळे बाहेर इकडं तिकडं जाणार असतो, त्यामुळे तुम्ही तो सकाळी केला तरी चालेल. त्यामुळे सत्यनारायण ही सकाळी करून घेतला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेत सेवा केली तरी चालेल. असं काही नाही की भद्रकाळामध्ये आपल्याला सेवा करायची नाही, तर भद्रकाळामध्ये आपण सेवा सर्व करू शकतो. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.